नमस्कार, मी डॉक्टर Archana, homeopathic consultant. आजची आपली केस आहे एक सदतीस वर्षीय फिमेल पेशंटची. तिला फ्रोझन शोल्डरचा त्रास होता. ही एक ऑनलाईन ऑडिओ कॉलवर घेतलेली केस आहे. तिला दीड वर्षापासून लेफ्ट साईडचा फ्रोझन शोल्डरचा त्रास होता, तसेच त्याबरोबर ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होत होता. सुरुवातीला तिने एका प्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जनकडे ट्रीटमेंट चालू केली. काही दिवस तिला बरे वाटले, पण काही दिवसांनी पुन्हा त्रास व्हायला सुरू झाले. त्यामध्ये तिला कॅल्शियम डिपॉझिशन झाले आहे असेही सांगितले. पुन्हा त्रास सुरू झाल्यानंतर तिने पुन्हा त्याच डॉक्टरांना कन्सल्ट केले व त्यांच्याकडेच ट्रीटमेंट चालू केली. परंतु ह्या वेळेस तिला काहीच फरक पडत नव्हता. तिचा पेन थांबत नव्हता, तिची ॲसिडिटीसुद्धा कमी होत नव्हती. तिला सांगण्यात आले की ह्यावर तुला परमनंट इलाज काही होणार नाही, कदाचित भविष्यात तुला सर्जरीसुद्धा करावी लागू शकते. होमिओपॅथिक ट्रीटमेंटसाठी तिने मला कॉल केला व फोनवरच तिचे केस टेकिंग करण्यात आले. कोणत्याही आजाराचे मूळ कारण जनरली मानसिक तणाव हेच असते. प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही स्ट्रेस हा असतोच. त्याला अनुसरूनच मी तिला काही प्रश्न विचारले की तुला कशाचा स्ट्रेस आहे, तर तिने सांगितले की तिचे क्लोज रिलेटिव्ह म्हणजेच ब्लड रिलेशनमधले जे नातेवाईक आहेत त्यांच्या हेल्थबद्दल तिला सारखी चिंता वाटत राहते. ती सारखा त्यांचाच विचार करते. अजूनही काही गोष्टी तिने माझ्याशी शेअर केल्या. एवढ्यावरून मला पाहिजे ती योग्य माहिती मिळाली होती आणि त्यावरूनच माझे मेडिसिन सिलेक्ट झाले. चार दिवसामध्ये तिला बराच फरक जाणवला आणि पुढील पंधरा दिवसामध्ये ती पूर्ण बरी झाली आणि घरचे फंक्शनसुद्धा तिने छान एन्जॉय केले. ट्रीटमेंटचा फीडबॅक तिने मला व्हॉट्सअपवर पाठवला होता, तो मी केसच्या शेवटी अपलोड केलेला आहे. अशीच एक नवीन केस घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.